आत्तापर्यंत शिंपी गल्लीत बाजार भरत होता, तिथल्या लोकांनी विरोध केला म्हणून तो बाजार दाणेगल्लीत हलवू नये, म्हणजे आगीतून उठून फुफुट्यात, म्हणजे त्यांचा त्रास आम्हाला येणे.
बाजार झाल्यानंतर जो काही कचरा आहे त्या कचऱ्यामुळं स्थानिक रहिवाशांच्या इथल्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता आहे.
प्रशासनानं जर संकु संकुलित मोठं जर बाजारासाठी जर दालन बांधलेलं असेल, कोट्यवधी रुपये खर्च केलेले आहेत आणि एवढं असून मग बाहेर बसण्याचे कशासाठी त्यांचा हट्टास आहे हे आम्हालाही समजत नाही.
प्रशासनानं आम्हाला जर मदत नाही केली तरी सोमवारपासून आम्ही इथं कोणालाही बाजारवाल्यांना बसून देणार नाही. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की रस्ता ब्लॉक करण्यात येईल.
ठिकाणी बाजार नको आहे. प्रचंड अशी वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
दाणे गल्ली आणि भवानी गल्ली यांच्या वतीने आम्ही नुकतंच तासगाव नगरपालिका आणि पोलीस स्टेशन तासगाव यांना नुकतंच निवेदन देऊन आलो निवेदन देऊन आलो. या निवेदनामध्ये काही प्रमुख गोष्टी अशा आहेत की हा मुख्य रोड समजला जातो आहे येरजा मोठ्या गाड्यांसाठी. या ठिकाणी सकाळी चार पाच ज्या बसेस आहेत मुलांना नेणाऱ्या आणणाऱ्या, त्या येतात जातात. त्याचनंतर संध्याकाळी सोडायला येतात. मुलं लहान मुलं प्रचंड बाहेर शिकण्यासाठी आहेत आणि त्याचप्रमाणे बाहेर ज्यावेळेला गर्दी होते बाहेरच्या रस्त्यावर, मोठ्या रस्त्यावर, त्यावेळेला या रस्त्याचा उपयोग बायपास म्हणून केला जातो. त्यामुळे या ठिकाणी बाजार नको आहे. प्रचंड अशी वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत. त्यामध्ये शेजारी काही दवाखाने आहेत, मग डॉक्टर गाडवे असतील, या ठिकाणी आर्वे असतील, त्या केटीशा असतील, त्यांचे अतिदक्षता विभाग या ठिकाणी शिंदे डॉक्टर वगैरे आहेत, जाधव डॉक्टर वगैरे आहेत. अतिदक्षता विभागामधील काही ॲम्ब्युलन्स या रस्त्याने जातात. त्यामुळं या ठिकाणी बाजार नको आहे अशी आम्हा सर्व दाणे गल्ली व भवानी गल्ली यांच्या वतीनं आमची इच्छा आहे.
बाजार झाल्यानंतर जो काही कचरा आहे त्या कचऱ्यामुळं स्थानिक रहिवाशांच्या इथल्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता आहे एक. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या रस्ता एक वाहतुकीचा आहेच आहे, परत पुढच्या ह्याच्यात वाद होण्याची पुढील काही ह्याच्यात स्थानिक लोकांशी आणि वा बाजार जे बसणं व्यापाऱ्यांशी त्यांचा वाद होण्याची शक्यता त्यामुळे जास्त आहे. तरी इथं बाजार बसू नये, कारण इथं स प्रचंड संख्या ही गाड्यांची आहे, मोठ चारचाकी गाड्यांची प्रचंड संख्या आहे आणि त्याबरोबरच दोन चाकी साक्यांची गाड्यांची पण संख्या प्रचंड आहे. त्यामुळं लोकांना ये येण्यास जाण्यास किंवा लहान किंवा मोठ्या माणसांना हा त्रास जाणवणार आहे. त्यामुळे इथं बाजार बसू नये अशी.
आत्तापर्यंत शिंपगलीत बाजार भरत होता, तिथल्या लोकांनी विरोध केला म्हणून तो बाजार दाणेगल्लीत हलवणे म्हणजे आगीतून उठून फुफुट्यात म्हणजे त्यांचा त्रास आम्हाला येणे हा भाग होतो आहे. आणि प्रशासनानं जर संकु संकुलित मोठं जर बाजारासाठी जर दालन बांधलेलं असेल, कोट्यवधी रुपये खर्च केलेले आहेत आणि एवढं असून मग बाहेर बसण्याचे कशासाठी त्यांचा हट्टास आहे हे आम्हालाही समजत नाही. आमच्या गावामधून समजा विट्याहून बेवघाट किंवा आणि कुठल्या पंढरपूर रोडनं येणारी सगळी वाहतूक मेन रोडने जे भिलवडीकडे जाते त्या त्या बाजूला जर अडचण झाली, त्याला जर अडचण झाली तर पर्यायी मार्ग म्हणून फक्त भवानी गल्ली दाणे गल्ली हाच मार्ग उपलब्ध आहे. आणि या मार्गावर हॉस्पिटल आहेत, मुलांच्या शाळा आहेत किंवा आणि इतर बाकीचे दैनंदिन जे चालणारे इतर व्यवसायाशी संबंधित बऱ्याच गोष्टी आहेत, ह्या सगळ्याची अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु प्रशासनाने जर तुमची तुमच्यासाठी काहीतरी योग्य व्यवस्था केलेली असताना तुम्ही हा हट्टहास करावा बाजार करणे हे काही योग्य नाही आहे.
आज तासगाव शहराला बायपासची अत्यंत गरज असताना इथं तासगाव शहराला बायपास नाही आहे, पण तोच बायपास म्हणून आमच्या दाणे गल्लीचा वापर केला जातो. जे वाहनं भिलवडीहून विटाला जातात, ज्या मेन रोडनं जात नाहीत त्यावेळेला ते आमच्या गल्लीतूनच जातात, त्या त्यामुळं आमच्या गल्लीत प्रचंड वाहतूक आहे. तसेच आपल्या इथं जी लोकं आहेत त्यांच्याकडं प्रत्येकाच्या घरी फोर व्हीलर आहे, ते आम्ही आमच्या बऱ्यापैकी सगळ्या रस्त्यावर असतात आणि बऱ्याकाचे प्र बऱ्यापैकी प्रत्येकांचे टू व्हीलर पण आहेत, त्यांच्यामुळं नाही या भरपूर इथं वाहतुकीचा अडचण होते. आत्ता ॲक्च्युली आहे ह्या परिस्थितीत आम्हाला रोज वाहतुकीचा सामना करावा लागत आहे आणि जर बाजार भरला तर रोज आमच्याकडं भांडणाचीच वेळ येणार आहे. तरी प्रशासनाने जे शक्य तितक्या लवकर जे बाजाराचं हे आहे,
काल क शिंपे गल्लीतला बाजार बाजार बसण्यास इथं अटकाव केला. त्यानंतर तिथले शेतकरी किंवा व्यापाऱ्यांनी शिंपे गल्लीनंतर आज या दाणे गल्लीमध्ये बाजार भरवला. काल आम्ही आपल्याकडून समजतं की काल या ठिकाणी तो बाजार भरला, इथल्या नागरिकांना त्रास झालं असे आपल्याकडून ऐकायला मिळतंय. मग यासाठी आपण पालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे काही मागणी केली का?
आम्ही त्यांना हेच सांगितलं आहे की तुम्ही आज आम्ही
आणि आज आम्ही आज घेतलेलं आहे.
निवेदन.
निवेदन दिलेलं आहे आमच्या इथं बसू नये, पण आम्ही आज निवेदन दिलं, उद्या दुसऱ्या गल्लीतले देतील, तुम्ही तिसऱ्या गल्लीत जातील, हे करण्यापेक्षा शासनानं कोट्यावधी रुपये खर्च करून जे तुम्हाला व्यापारी संकुल बांधून दिलं आहे तिथं तुम्ही बसावं, लोकांची गैरसोय टाळावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला त्यांच्याशी वाद नाही किंवा काय नाही, पण आमच्या इथं आम्हाला त्रास नको आहे, एवढंच आमची अपेक्षा आहे.
खरं तर कालपर्यंत शिंपे गल्लीचा विषय होता, तिथं तिथल्या लोकांच्या समस्या होत्या, आज दाणे गल्लीत झाला आहे. खरं तर शेतकरी आणि अ, व्यापाऱ्यांचं शिंपी गल्ली असेल, दाणे गल्ली असेल किंवा इतर कुठली तर गल्ली असेल, इतका हट्ट का असावा? म्हणजे इतकं व्यापार संकुल असतानाही सुद्धा शेतकरी इथंच का मागणी करतात, असं काय ह्या दोन तीन गल्ल्यामध्ये आहे?
नाही, आम्हाला हे तोच प्रश्न पडला आहे की इथंच का लोकांना जास्त बाजार भरवायची गरज आहे. ॲक्च्युली लोकांना प्रशासनानं त्यांना कट्टे बांधून दिलेले आहेत, तिथं त्यांनी बाजार भरावावा, लोकं तिथं येऊन घेतील ना, त्यांचे का हे अडचण आम्हालाच कळत नाही आहे.
पा आता ही परिस्थिती दूर किंवा समस्या दूर नाही झाली तर पालिका प्रशासनाला दाणे गल्लीच्या वतीने काय इशारा असेल?
शंभर टक्के जर प्रशासनानं आम्हाला जर मदत नाही केली तरी सोमवारपासून आम्ही इथं कोणालाही बाजारवाल्यांना बसून देणार नाही. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की रस्ता ब्लॉक करण्यात येईल.